नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलोय तो म्हणजे असा आहे की महाराष्ट्रातल्या 288 विधानसभेच्या जागेच्या निवडणुकीचे चाहूल लागलेले आहेत. येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होतील असेही संकेत आपल्याला मिळत आहेत आणि यानुसार महायुती आणि महाविकास आघाडी आपापल्या तयारीला लागल्याचं चित्र सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 48 पैकी 31 जागेवर महाविकास आघाडीचे खासदार हे निवडून आलेले आहेत आणि या कारणानं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने मतदार झुकलाय हा पूर्ण स्पष्ट संकेत महाराष्ट्रातील मतदारांना जनतेने दिलेला आहे. त्यासोबतच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात सुद्धा जनतेचा कौल गेलाय हे सुद्धा आपल्याला या लोकसभेच्या निवडणूकमध्ये दिसलेलं आहे. हे चित्र विधानसभेमध्ये निर्माण करायचं असेल आणि पुन्हा जर ते चित्र पुन्हा आपल्याला सत्तेत आणून महाविकास आघाडी दाखवायची असेल तर एकजुटीनं एक ताकदीनं काम करावं लागेल असं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सातत्यानं सांगितलं जात आहे. अनेक घडामोडी घडतायत, बैठका घडतायत, परंतु एक गोष्ट महत्वाची आहे की महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला ज्या जागा वाटप झाल्या होत्या या ठिकाणी काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष जरी असला तरी महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 21 जागा त्या ठिकाणी सोडण्यात आल्या होत्या. तर 17 जागेवरती काँग्रेस लढली होती आणि 10 जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढली होती. परंतु आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकतर आपल्याला समसमान जागा पाहिजेत अशी अपेक्षा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा Shivsena तर आपल्याला जास्तीच्या जागा पाहिजे यासाठी आग्रही आहे, त्यासोबत काँग्रेस सुद्धा आग्रही आहे, पण किमान आपल्याला समान जागा मिळाव्यात, सन्मानपूर्वक जागा मिळाव्यात अशी सुद्धा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस लोकसभेच्या 10 जागा लढला होता, परंतु 10 पैकी 8 खासदार आमचे आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला जास्तीच्या विधानसभेच्या जागा मिळाव्यात ही अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या ठिकाणी शरद पवार गटाकडून व्यक्त केली जाते. दुसरीकडे काँग्रेसचं मत असं आहे की आम्ही 17 जागेवरती लढलो, त्यापैकी 13 जागा आमच्या निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळं आम्ही लोकसभेमध्ये तुमचं ऐकलं होतं, आता विधानसभेमध्ये आमचं ऐकावं असंही त्यांचं मत आहे. दुसरीकडे जर विचार केला आपण तर Shivsena उद्धव ठाकरे यांचं असं मत आहे की आम्ही पारंपरिक मित्र असलेला हिंदुत्ववादी पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत युती तोडून महाविकास आघाडीसोबत आलेलो आहोत आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जी की सत्तेच्या बाहेर होती त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि Shivsena सोबत आल्यामुळे आपण एकदा सत्तेत येऊ शकलो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं सुद्धा या ठिकाणी सत्तेमध्ये अनेक पदावरती काम केलेलं आहे. हा जर सगळा मेळ पाहिला तर उद्धव ठाकरे यांची Shivsena फोडल्यानंतर त्यांच्या पाठीशी जी सहानुभूती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे त्याचाच फायदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला झालाय असंही मत Shivsena उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं आहे. एकंदरीत जर चित्र पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्यासोबतच महायुतीचा पराभव आपण सहज पद्धतीनं करू शकतो ही सुद्धा गाठ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्या मनामध्ये बांधलेली सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जागा वाटप अद्याप झालेलं नाहीये, परंतु जवळपास एक अंदाज जर घेतला तर 288 जागापैकी 96, 96 आणि 96 म्हणजे Shivsena उद्धव ठाकरे यांना 96, राष्ट्रवादी काँग्रेसला 96 जागा आणि काँग्रेसला सुद्धा 96 जागा अशा पद्धतीने जागा वाटप होईल असे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. उर्वरित या 96 जागा प्रत्येकी मिळाल्यानंतर त्या त्या तिन्ही पक्षानं आपल्यासोबत असलेले जे मित्र पक्ष आहेत त्यांना आपल्या कोट्यातून त्या ठिकाणी विधानसभेच्या जागा द्याव्यात असं सुद्धा ठरल्याचं बोललं जात आहे. दुसरी बाजू अशी माहिती मिळते की तिन्ही पक्षांना 93-93 जागेवरती लढायचंय आणि उर्वरित ज्या 9 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या तिघांच्या मिळून मित्र पक्षाला त्या द्यायच्या असं सुद्धा या ठिकाणी बोललं जात आहे. एकंदरीत अजून महाविकास आघाडीचं जागा वाटप जे झालेलं असेल किंवा चाललेलं असेल हे अजून बाहेर आलेलं नाहीये, घडामोडी बाहेर येऊ देत नाहीयेत. परंतु ज्याही जागा वाटप होतील त्यानंतर मुख्यमंत्री कोण असेल ही सुद्धा चर्चा या बैठकामध्ये घडती आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते असलेले खासदार संजय राऊत यांनी स्पष्टपणे सांगितलंय की महाविकास आघाडी विधानसभेला सामोरं जात असताना मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदावरती जे काम केलं हे तमाम महाराष्ट्रातल्या जनतेनं पाहिलेलं आहे, त्यांच्या पाठीशी सहानुभूतीची लाट आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी ही विधानसभेला सामोरं जात असताना मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा जाहीर केला पाहिजे, म्हणजे जनतेचा कौल आपल्याला जास्त प्रमाणात मिळेल अशा पद्धतीनं वक्तव्य करून त्यांनी एक प्रकारे उद्धव ठाकरेच हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील असं महाविकास आघाडीनं जाहीर करावं असं त्यांचं मत यातून स्पष्टपणे आपल्याला समजतंय. याविषयी शरदचंद्र पवार यांनी मीडियाशी बोलताना, माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलंय की कुठलाही व्यक्ती महाविकास आघाडीचा चेहरा आम्ही देत नाहीयेत, तर आमची सामूहिक महाविकास आघाडी हाच महाविकास आघाडीचा चेहरा असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच कुठलीही एक व्यक्ती चेहरा द्यायला शरद पवार यांनी त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. परंतु मित्रांनो, दुसरी बाजू अशी आहे की संजय राऊत हे बोलताना त्यांनी असंही सांगितलं की राहुल गांधी यांनी देशामध्ये जे काही वातावरण निर्माण केलं होतं त्याचा फायदा काँग्रेस आणि इंडिया आघाडीला देशामध्ये झालेला आहे, परंतु प्रादेशिक पक्ष त्या त्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं काम करतायत, जनतेचा कौल त्यांना मिळतोय, त्याचाही फायदा इंडिया आघाडीला झालेला आहे आणि त्यामुळेच आपले खासदार इंडिया आघाडीचे हे जास्त संख्येने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जर पंतप्रधान पदाचा चेहरा राहुल गांधी जर जाहीर केला असता तर निश्चितपणे इंडिया आघाडीच्या 25 ते 30 जागा ह्या जास्तीच्या आल्या असत्या असं सुद्धा अधोरेखित संजय राऊत यांनी केलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहिलं तर शरद पवारांची भूमिका आहे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा कोणीही चेहरा द्यायला नकोय, आघाडी म्हणून आपण लढू आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण द्यायचा हे आपण त्यानंतर ठरवू. तिसरी गोष्ट अशी माहिती मिळते आपल्याला की काँग्रेसचे खासदार जास्त आल्यानंतर दिल्लीमध्ये राहुल गांधी यांच्या समेत महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीला काँग्रेसनं सामोरं जावं आणि ज्याचे आमदार जास्त येतील त्यांचाच मुख्यमंत्री होईल, या पद्धतीनं आपण रणनीती महाराष्ट्रामध्ये आखावी आणि त्याच पद्धतीनं आपण काम करावं अशी सुद्धा भूमिका दिसते. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला जे यश आलं याचे अनेक कारण आहेत. म्हणजे एकीकडे महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाहीये, कर्मचारी जे जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा लावून धरतायत हे लाखो कर्मचारी सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी मतदानातून कौल त्यांनी लोकसभेला दिलेला आहे, हेही मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. आणि यासोबत ज्या काही महिला आहेत त्यांना सुद्धा या आर्थिक महागाईचा जो काही फटका बसलेला आहे घरामध्ये त्याचाही परिणाम या ठिकाणी झालेला आहे. आणि हे सगळं करत असताना उद्धव ठाकरे यांची Shivsena फोडल्यानंतर शिवसैनिकांचा रोष आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा रोष हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या माध्यमातून फोडली, त्याचाही फटका महायुती आणि भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. परंतु जे आरक्षणाचा मुद्दा आहे, मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण मुद्दा, यानंतर पूर्ण महाराष्ट्रात रान पेटलं होतं, त्याचाही मोठा इफेक्ट हा महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पडण्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला आहे. हे सुद्धा मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या सभा घेतल्या त्यांनी शिवसेनेच्या उमेदवारासाठी तर घेतल्यात, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी सुद्धा दिवस रात्र फिरून त्या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या सभा अत्यंत अभ्यासू झाल्या. त्यामुळं मतदारांमध्ये एक महाविकास आघाडीला मत देण्याचा एक कौल मत त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या भाषणानं बनवलं, हेही आपण पाहिलं होतं. त्यासोबतच शरद पवार यांच्यासोबत सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेची मोठी सहानुभूती आहे आणि शरद पवारांनी सुद्धा 10 उमेदवारासोबतच Shivsena आणि काँग्रेसच्या उमेदवारांच्या सुद्धा प्रचाराच्या सभा महाराष्ट्रामध्ये घेतला. त्यांनी थेट मोदींना टार्गेट केलं होतं, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा नरेंद्र मोदी यांना टार्गेट केलं होतं आणि त्याचा परिणाम हा आपल्याला महाविकास आघाडीच्या विजयामध्ये पाहायला मिळतोय. त्यासोबत राहुल गांधी यांनी जे देशामध्ये पदयात्रा काढल्या, जनतेशी प्रेमाचं दुकान उघडलं अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी घटनेला भारतीय जनता पार्टी कशी बदलू पाहते हे सुद्धा त्या ठिकाणी जनतेच्या समोर आणलं आणि त्यामुळं काँग्रेस असेल म्हणजे राहुल गांधी असतील, शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे या तिघांच्या ताकदीनं महाराष्ट्रातले वेगवेगळे प्रश्न हाताळण्यामध्ये त्यांना यश आलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा, कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा मुद्दा हा सगळा महाविकास आघाडीच्या पत्त्यावर पडला आणि त्या ठिकाणी खासदार हे 48 पैकी 31 त्यांचे आले आणि महायुतीचे फक्त 17 खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता विधानसभेला जर हे चित्र करायचं असेल तर या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आजही महाराष्ट्रातल्या जनतेची सहानुभूती आहे, नॉन करप्टेड म्हणून आहे, सर्वसामान्यांना धीर देणारा व्यक्ती म्हणून आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला उद्धव ठाकरे हे आपले वाटतात. ज्या पद्धतीनं कोरोनाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे यांनी जनतेशी संवाद साधला, जी कोरोनाची परिस्थिती त्यांनी हाताळली, त्यामुळे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र चांगल्या पद्धतीनं हाताळू शकतात ही जनसामान्यांमध्ये भावना निर्माण झालेली आहे.
त्यासोबत भारतीय जनता पार्टीला जर कडक आणि प्रखरपणे जर विरोध कोणी करत असेल तर ते उद्धव ठाकरे थेटपणे बोलतायत. संजय राऊत हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचे नाव घेऊन त्या ठिकाणी बोलतायत. त्या पद्धतीने अजूनही काँग्रेसचे नेते सुद्धा नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले नेते असतील यांच्या विरोधात आक्रमकपणे बोलताना दिसले नाहीयेत. शरदचंद्र पवार यांची सुद्धा राष्ट्रवादी या ठिकाणी बोलते, परंतु त्यांचे नेते बोलत असताना जितेंद्र आव्हाड आणि एक दोन नेते जर सोडले तर सगळेच गोलमाल पद्धतीने त्या ठिकाणी भाषण करतानाही पाहायला मिळाले. फक्त उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील, अंबादास दानवे असतील, त्यानंतर विनायक राऊत असतील, संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, या पद्धतीचे अनेक मग अनिल परब असतील, या प्रत्येकाने नरेंद्र मोदींपासून अमित शहापासून ते भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्यावर घाणाघाती त्या ठिकाणी टीका केलेली आहे आणि विरोधक कसा आक्रमक असावा त्या पद्धतीचा आक्रमकपणा या शिवसेनेनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिला आणि तोच मतदारांना, महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आवडलेला आहे आणि त्याचं रूपांतर हे मतामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने झालेलं आहे. आता विधानसभेच्या निवडणुका 4 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी सांघिक पद्धतीने निवडणूक लढणार आहे आणि शरद पवार यांच्या मतानुसार कुठलाही चेहरा न देता महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्री पदाला चेहरा असेल असं या ठिकाणी एक प्रवाह सुरू आहे. परंतु दुसरीकडे जर उद्धव ठाकरे यांना जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाविकास आघाडीने दिला तर महाविकास आघाडीला त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो असं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. DS न्यूजच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान आपण फिरलो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यावेळेस प्रत्येक जण हा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल चांगल्या पद्धतीनं बोलतानाच त्या ठिकाणी दिसला. भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातच ते आक्रमकपणे प्रतिक्रिया देताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. परंतु मुख्यमंत्री कसा असावा तर उद्धव ठाकरे यांच्यासारखा असावा, कारण उद्धव ठाकरे हे योग्य प्रशासक म्हणून आहेत, संयमी आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते आपलेसे वाटतात, अशा सुद्धा प्रतिक्रिया जनसामान्यांनी आपल्या DS न्यूजच्या सोबत त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या होत्या. यासोबतच महायुतीमधल्या नेत्यांना मग एकनाथराव शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांना खऱ्या अर्थानं रोखण्याची ताकद आणि धमक जर आज कुणात असेल तर ती उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेमध्येच आहे असं सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतंय. कारण काँग्रेसचे जे नेते आहेत नाना पटोले हे भारतीय जनता पार्टीतून आलेले आहेत आणि त्यांच्या सोबतचे जे नेते आहेत मग विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्याकडे जर पाहिलं तर हे महायुतीमधल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याशी टक्कर देतील किंवा त्या पद्धतीनं वक्तव्य करतील असं महाराष्ट्रातल्या जनतेला अजूनही वाटत नाहीये. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्यासोबतचा अजित पवार गट हा जो काही आक्रमकपणे वक्तव्य करणारा गट होता तो आता त्यांना सोडून गेलेला आहे आणि त्यांच्यासोबत जे राहिलेले आहेत जितेंद्र आव्हाड असतील, किंवा आणखी अमोल कोल्हे असतील, यासारखे जर एक दोन नेते सोडले तर बाकीचे जे काही नेते असतील, मग जयंतराव पाटील असतील, सुप्रियाताई सुळे असतील, हे मवाळ पद्धतीनं वक्तव्य करणारे नेते आहेत. जसं रोहित पवार हे पण आक्रमक नेते शरदचंद्र पवार यांच्याकडे आहेत की जे डायरेक्ट थेट भारतीय जनता पार्टीला आपल्या अंगावर घेतात. अशा पद्धतीच्या नेत्यांची फळी ही जास्तीत जास्त शिवसेनेकडे आहे आणि उद्धव ठाकरे स्वतः भारतीय जनता पार्टीला आक्रमकपणे आपल्या अंगावरही घेतात आणि ते अंगावरही जात आहेत. हा संदेश महाराष्ट्रातल्या जनतेला गेलेला आहे आणि हा विश्वास आहे की महायुतीला खऱ्या अर्थानं टक्कर देणारा कोणी नेता असेल किंवा भाजपला खऱ्या अर्थानं टक्कर देणारा कोणी नेता असेल तर तो उद्धव ठाकरे आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जर महाविकास आघाडीनं जर त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला तर निश्चितपणे महाविकास आघाडीच्या विधानसभेला आमदार हे जास्त संख्येने निवडून येतील, परिणामी महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्तेत येऊ शकते, असा सुद्धा मतप्रवाह आपल्याला सामान्य जनतेच्या बोलण्यातून व्यक्त होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत मित्रांनो, जर पाहिलं आपण, मी आपल्यालाही प्रश्न विचारतोय, जर उद्धव ठाकरे हे जर महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला तर महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये फायदा होईल का आणि सत्ता येईल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. त्यासोबतच शरदचंद्र पवार जे बोलतायत की कुठल्याही नेत्याचा चेहरा न करता महाविकास आघाडी हाच महाविकास आघाडीचा चेहरा करावा म्हणजे आपली सत्ता येईल, असं शरद पवार यांचं मत आहे. जर चेहरा दिला नाही तर महाविकास आघाडीचे आमदार जास्त संख्येने निवडून येतील की उद्धव ठाकरे यांच्यासारखा चेहरा दिल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार जास्त येतील? तुम्हाला काय वाटतं? तात्काळ या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असतात आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रातून असतात, म्हणून आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.